Aawaz Apla marathi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खासदार फौजिया खान यांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर रेल्वे प्रशासनास आली जाग. मागील काही दिवसापासून परभणी रेल्वे स्टेशनचे नूतनीकरणाचे काम सुरू आहे. मात्र येथे येणाऱ्या प्रवाशांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्या कारणामुळे येथील रेल्वे स्थानकावर आवश्यक सुविधा देण्याबाबत सोमवार सत्तावीस जानेवारी रोजी जनआंदोलन करण्याचा इशारा खासदार डॉक्टर फौजिया खान यांनी दिला होता. यानंतर रेल्वे प्रशासनाला जाग आली असून प्रशासनाने सुविधा पुरवण्याचे मान्य केले आहे. तसेच त्या दृष्टीने कामाला सुरुवात देखील केली आहे. रेल्वे स्थानकावर स्वच्छतागृह, बाहेर पडण्यासाठी रस्ता, प्रतीक्षालय, रेल्वेची माहिती फलक, पार्किंग सुविधा नसल्याने खासदार फौजिया खान यांच्याकडे अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारींच्या अनुषंगाने पाहणी करत खासदार फौजिया खान यांनी जनआंदोलन उभारण्याचा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर रेल्वे स्थानकावरील दादऱ्याकडील प्रवेशद्वार प्रवाशांसाठी खुले करण्यात आले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
बांधकाम होतोय अ, स्टेशनमध्ये, त्या बांधकामामुळे इतकी असुविधा निर्माण झाली आहे पॅसेंजर्सची की त्यांना अ, म्हणजे दादऱ्यावरून उतरून तिकडे खूप लांब एक किलोमीटर दूर जाऊन त्यांना बाहेर येण्याची वेळ होती. अनेक प्रवासी आमच्याकडे येऊन ते सांगायचे की आम्हाला त्रास आहे. तर मी अ, प्रशासनाला, रेल्वे प्रशासनाला अनेकदा विनंती केली, पण ते काय आपल्याकडे बघत नव्हते. मग मी आंदोलनाचा इशारा दिला तर त्यांनी एकदम अ, जागे झाले, ते सगळे आले, कमिटी आली, त्यांनी ते एक्झिट पण केली. आज रा- काल पण मी व्हिजिटला गेले, आज पण गेले, बघितलं स्वतः. त्यांनी आमच्या मागण्या मान्य केले. आता बाकीचे पण महिलांसाठी शौचालयाचा विषय असेल किंवा तिकडे अपंग लोकांसाठी व्हीलचेअर ते ठेव ठेवावं, अनेक असे जे प्रश्न आहे अ, वृद्धांसाठीचे किंवा अम, महिलांसाठीचे, तर ते सगळे त्यांनी मान्य केलेले आहे आणि तात्पुरता जे काय आहे त्यांनी एक्झिट तिकडे केलेली आहे. आता लिफ्ट पण होणं आवश्यक आहे, कारण जे वयोवृद्ध आहे, ज्यांना हृदयविकाराचे प्रॉब्लेम्स आहे, त्यांना तेवढं चढून जाणं येणं खूप अवघड होते. तर ते सगळं निवारण आता झालं, मला आनंद आहे. म्हणून आजचं आंदोलन आम्ही अ, स्थगित.